नमस्कार. नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांगासाठी राखीव असलेला आमदार निधी देण्यासाठी जाहीर सभेमध्ये आमदार साहेब, बिलोली मतदारसंघातील आमदार कैलासवासी अंतापूरकर साहेब यांचं स्वप्न, सध्याचे आमदार अंतापूरकर साहेब त्यांचे चिरंजीव यांनी स्वप्न साकार करण्याचं दिलेले वचन रावसाहेब अंतापूरकर साहेबांनी दिव्यांग बांधवासाठी असला 30 लाख रुपये निधी देण्याचं दिव्यांग वयोश्री साधन शिबिर मोजमाप शिबिरामध्ये जाहीररित्या दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांनी जाहीर सभेमध्ये दिव्यांगाचा निधीसाठी मागणी केल्यानंतर माननीय अंतापूरकर साहेबांनी दिव्यांगासाठी 17 लाख रुपये देण्याचं जाहीर आव्हान दिलं होतं. पण दुर्दैवाने त्यांचा तो कैलासवासी झाले. त्यानंतर त्यांचे चिरंजीव अंतापूरकर साहेब, जितेश अंतापूरकर साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना निवडणुकीमध्ये आम्ही त्यांचं वडिलाचं स्वप्न साकार करावं आणि दिव्यांगासाठी जो राखीव निधी आहे तो दिनदुबळ्या दिव्यांगांना द्यावं असे आम्ही विनंती केल्यानंतर सुद्धा जितेश अंतापूरकर साहेब दिव्यांगाचा असलेला आमदार निधी द्यायचं वचन, वडिलाचं वचन पूर्ण करतो म्हणले होते, पण त्यांनी वडिलाचंही स्वप्न पूर्ण केलेले नाही आणि त्यांचंही स्वप्न पूर्ण केलेले नाही. तरी मी या व्हिडिओद्वारे जितेश अंतापूरकर साहेबांना एक जाहीर विनंती करतोय की आपण बिलोली मतदारसंघामध्ये जो दिव्यांगासाठी जो आमदार निधी 30 लाख रुपयाची जी तरतूद आपण संसदेत केलेला आहे, तो संसदेत केलेल्या तरतुदीची मागणी आम्ही आपणास वेळोवेळी आमच्या शिष्टमंडळासह आपणास भेटून विनंती केली. आणि ज्यावेळेस आपण लोकशाही दिन जनता दरबार देगलूरमध्ये तशी पंचायत समितीमध्ये भरवला होता, त्यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्याकडे प्रश्न उपस्थित केला होता. वेळोवेळी आठवण देऊन सुद्धा वडिलाचे स्वप्न आपणा साकार करता आलेले नाही आणि आपलं सुद्धा स्वप्न तुम्ही दिव्यांगाला दिलेले वचन पूर्ण करीत नाही. या तुम्हाला विनंती करतोय, दिव्यांग बांधवांचा असलेला 30 लाख रुपये निधी येणाऱ्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर एक दीनदुबळ्या दिव्यांगांना देऊन एक आधार द्यावा. जर आधार नाही दिल्यास दिव्यांग तुम्हाला बेघर केल्याशिवाय राहणार नाहीत. आपण अनेक पक्ष बदलता, स्वार्थासाठी अनेक पिढ्यानपिढ्याची व्यवस्था करताय, पण आमच्या दीनदुबळ्या दिव्यांगाचं दुःख आणि दिव्यांगाचा विकास व्हावा म्हणून आमचा संसदेत ठरलेला निधी, आपण या तरतूद केलेला निधी माननीय अंतापूरकर साहेबांनी देऊन या दिव्यांगांना आधार द्यावा, अशी विनंती दिव्यांग वरद निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर आपणास जाहीर विनंती करीत आहे.